काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, आता काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत, अखंड भारत सोडा, त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय, घुसतच नाही आहेत अजून. पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाकत नाही पंतप्रधान? माझा पंतप्रधानांना हा सवाल आहे. नाही, नुसतं ओरडून नाही चालणार. तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये. विरोधी पक्षनेता त्यांनी आज नेमतच नाहीयेत. का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही तसा नियम नाहीये. मग नियम नसेल तर मला अंबादास, तुम्ही विरोधी पक्षनेते होते, तुम्ही विरोधी पक्षनेते होते, ओमदादा कैलास सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात, संजय तुम्ही पण खासदार आहात. मला सांगा, विरोधी पक्षनेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो? दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे. त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही. काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे हा मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोखांडी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्यानं तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केले, काय केलंयस? तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाहीत का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या, त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही, संविधानात दाखवा. आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे. मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत, घरदारं वाहून गेलेत, शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं, पीक तर सडून गेलं होतं, अनेक मुलांची शाळा पुस्तकं वह्या वाहून गेले होते. आणि आणि प-, परीक्षा शुल्क माफ केले, फी माफ केली पाहिजे, फी, कर्ज माफ केलं पाहिजे, पुनर्गठन करायचं कसं करायचं, आत्ताचं जे पी-, जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले, फेडू शकाल तुम्ही? पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा.
मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर, बरोबर ना? म्हणजे जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातं त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं, म्हणजे जवळपास चक्रवाढ व्याज झालं. हे सरकारची सावकारी झाली. आता एक तर पीक सगळं गेलंय, जमिनी गेल्यात, रबी पीक काढायचंय, कर्ज आण म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत, बरं पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो शेत, उत-, शेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकलाय, कारखान्यांवरती नाही. हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत. आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय. ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय. तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करता आहात, पण जीव चाललाय तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही? अगदी आपल्याकडे विरोधी पक्ष नेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्या समोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्यांनी मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात. आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल यांनी जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे.
प्रत्येक ठिकाणी विचारणार, दादा तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले की नाही, गाईसाठी पैसे मिळाले की नाही, हे सगळं मी विचारणार. हा शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल. जा प्रत्येकाने गावागावात जा, जिथे जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल. हे शिवसेना सगळं करायला तयार आहे, फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अनेकांनी मला सांगितले की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कर्जमाफ केलेलं, तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा. म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे आहेत, मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत, कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पाहिली, पंचांग काढून बसलो नसतो, माझ्या पहिल्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती केली नसती. आणि आता सुद्धा कुठे निवडणूक नसताना मी तुमच्यासाठी म्हणजे सगळी शिवसेना तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले का? निवडणूक येईल आणि जाईल, पण जीव गेला तर परत येत नाही. मी गेल्या वेळेला फिरलो तेव्हा शेतकऱ्यांना जे आवाहन केलं होतं, विनंती केली होती, तीच हात जोडून सांगतोय, सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय की दादानो घाबरू नका, संकट मोठा आहे, आसमानी आणि सुलतानी दोन्ही आलेत असे म्हणा. आसमानी संकट आपल्या हातात नाही, पण या सुलतानी संकटाचा सामना करायला शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणी आत्महत्येचा विचार करू नका, घरदाराकडे लक्ष. गेल्या वेळेला आलो तेव्हा पाऊस होता, या वेळेला आलो तेव्हा कडक ऊन आहे. आम्ही तर बाबा शहरी बाबू, लोक विचारतात की हे काय जाणार तिकडे, पण दोन गोष्टी आपण करून दाखवल्या. एक तर म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे जो दसरा मेळावा शिवाजी पार्कवर होतो तो दसरा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाऊस पडत असताना चिखलात, तलावात म्हणजे तळच झालं होतं, त्या भर पावसात घेतला आणि आज तर कडक ऊन आहे. मेळाव्याच्या वेळेला सुद्धा विचारलं होतं लोकांनी की लोक चिखलात कशी बसणार. म्हटलं अरे आपला शेतकरी चिखलात ऊन वारा पाऊस काही असो, आपलं सर्वस्व पणाला लावून आपल्यासाठी अन्नधान्य पिकवतो, त्याचं आयुष्य तर चिखलामध्ये असतं, आता तर चिखलच झालेलं आहे. आपण सारी सभा नाही घेऊ शकत तिकडे. या दोन्ही गोष्टीचा अर्थ असा की बोलणारे काही बोलू देत, इतर वेळेला तर शिवसेना तुमच्या सोबत आहेच, पण ज्या ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेला प्रत्येक संकटाच्या वेळी शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासाठी तुमच्यावरती आलेल्या संकटाशी लढल्याशिवाय राहणार नाही.
मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो, पन्नास हजार रुपये पर हेक्टर, हे का मला स्वप्न नाही पडलेलं. मी शेतकऱ्यांशी बोललो, अनेक शेतकरी असतील तेव्हा मला भेटलेले, आणि त्यांना विचारून मी आकडा काढला की दादा किती आपल्याला किती अपेक्षा आहे, किती झालं तर तुमचं जरासं गाडं रुळावरती येईल. ते म्हणाले साहेब पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे किमान मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे. आता आपले जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे आपले विरोधी पक्ष, मी संभाजीनगरमध्ये आल्यानंतर मोठमोठी होर्डिंग्स पाहिली, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केल्याबद्दल. आणि तुम्ही जाताना मुद्दामून बघा, होर्डिंगवरती शेतकरी नाहीये, यांचेच सगळे हे सतरंजा घालणारी जी लोक आहेत, मंत्री संत्री वाजंत्री वाजवणारी ही लोक आहेत तिकडे. अहो तुम्हाला काय पडले शेतकऱ्याला किती काय मिळते त्याचं? तुम्हीच जाहीर करायचं आणि तुम्हीच तुमचं अभिनंदन करायचं. स्वतःचीच पाठ स्वतः खाजून घ्यायची आणि थोपटून घ्यायची. जर अभिनंदन करायचं होतं तर हा शेतकरी इकडे का आला? जे पॅकेज सरकारने जाहीर केलं तुम्हाला मान्य आहे काय? मग पन्नास हजार रुपये हेक्टरी हवेत की नको आहेत? फक्त लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो? कोणाकडे? ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो. त्याच्यामुळे असे तसे वटणीवरती येणार नाहीये ते. हे आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा आसूड चाबूक दिलेला आहे, हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वटणीवरती आणावं लागेल. मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं, अनेकांना असं वाटतं, सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठं पॅकेज. नाही, इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने. आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती. ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आहे. बरं, यांना जरा जरी कळवळा असता तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले, महाराष्ट्रात येऊन गेले. तुम्ही पाहिलं टीव्हीवरती बघितलं का? मी नाही बघितलं, पण मी ज्यांनी पाहिले त्यांना विचारतोय, त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषणं झाली असतील, एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का? मग ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये, त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही मागतोय, कशासाठी मागायचा? म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत, कोण? एक फुल आणि दोन हाफ. म्हणजे मला वाटतं कैलास, मला कैलास ओम आणि सगळ्या अंबादास वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय.
कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे, त्यांचा मला अभिमान आहे. आणि कैलास, तुम्ही जे बोललात, राजा उदार झाला आणि हाती काय दिला? अरे आता येता एका शेतकऱ्याने सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं. राजा उदार झाला आणि हातात काय दिलं? या टरबूज. ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. बरं, मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू. मी तु-, या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, बघा तुम्हाला पटते का? कारण जीवन उद्ध्वस्त झालंय, जमीन खरडून गेले, रबी पीक घेणार कसं आता तुम्ही? पन्नास हजार रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे. पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे, कारण मुख्यमंत्री जे बोललेत की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगातनं किती देणार? तीन लाख, साडेतीन लाख. मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच. आहे बरोबर आहे माझं म्हणणं? बाकीचं नंतर बघू, बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत, मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो, पण मी राजकारण नाही करत. जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर त्यालाही सांगतात, ए बाबा राजकारण करू नको. मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता, शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं. हे कुठलं सरकार आहे? एक तर साडेतीन लाख रुपये तुम्ही मनरेगातनं कसे देणार, कसे द्यायचे तसे द्या, देऊन दाखवाच, पण एक लाख रुपये दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पहिले टाका. पीक विम्यासाठी म्हणे किती पाच हजार कोटी कुठून आणणार? इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा. घेतलाय? कारण आता विश्वासच नाही उरलेला. कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार एक आणि उरलेला हिस्सा शेतकरी देत असतो. मध्ये आणि एक तुमणं काढलं, एक रुपयात पीक विमा केली बंद, चालू आहे का बंद आहे?
बरं, आता काल मी त्या अजित नवलेंचं एक ते त्यांनी अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम कसा घेतात? साठ रुपये पर हेक्टर कापसासाठी, बरोबर आहे, आणि अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर सोयाबीनसाठी. आणि नुकसान होतं, नुकसान किती मिळतं? म्हणजे तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकवून हप्ता तर घेता, पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं, पीक कापणी कशी पीक कापणी करणार आता? राहिलंय काय शेतामध्ये? एक तर निकष असे टाकले जे होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे मिळणार नाहीत, अशा पद्धतीचे निकष आहेत. आणि तुम्ही नाक वर करून सांगता शेतकऱ्याला आम्ही पाच हजार कोटी रुपये विमा देऊ. कुठून देणार विमा? कसा देणार विमा? कोंबडी गेली ते एका कोंबडीला शंभर रुपये. आता बाजारात जा आणि चिकनचा भाव काय विचारा जरा, किती रुपये किलो आहे?